नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली विधानसभा मतदारसंघातील 100 फुटी रस्ता ते हसरा चौक इनाम धामणी या रस्त्याच्या रुंदीकरणाच्या कामाचा प्रारंभ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अर्थसंकल्पीय बजेटमधून या कामासाठी आमदार गाडगीळ यांनी 2,81,45,000 रुपये निधी मंजूर करून आणला आहे. सांगली विधानसभा मतदारसंघातील शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागात सध्या आमदार गाडगीळ यांच्या प्रयत्नातून मंजूर विकास कामांचा धडाका सुरू आहे. गेली 10 वर्ष आमदार गाडगीळ यांनी मतदारसंघासाठी फार मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर करून आणला असून त्यातून लोकोपयोगी अशी विविध कामे पूर्ण केली आहेत. अजूनही या कामांची गती कायम आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम अधिकारी आणि ठेकेदार यांना पूर्ण रुंदीने हा रस्ता करण्याबाबत सूचना आमदार गाडगीळ यांनी दिल्या आहेत. या महत्त्वपूर्ण समारंभावेळी भारतीय जनता पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, स्वाती शिंदे, सविता मदने, गीतांजली ढोपे पाटील, प्रीती काळे, अप्सरा वायदंडे, लक्ष्मण नवलाई, संजय कुलकर्णी, मनोहर सारडा, अमित गडदे, शहाजी भोसले, सुनील चौधरी, राजेंद्र आगरे बेडगे, राहुल ढोपे पाटील, दादा पाटील, समीर बिरनाळे, पिंटू पाटील, प्रशांत पाटील, प्रदीप शिरोटे, योगेश कापसे, सुनील मानकापूर, महादेव ढोपे पाटील, अमोल कागवाडे, अरविंद पाटील, सचिन कोळपे, कांचन चौगुले, विनोद पाटील, सुनील पाटील, राजू चौगुले, महावीर अलासे, महेश सगरे, खवाटे सर, बाबासाहेब पाचोरे, प्रमोद लाड, RB Patil, Anna Chougule, Ajit Patil, Raju Kolhatkar, तायकोंड पाटील, भोपाल चौगुले, अमोल आंबोळे अडगळे, दादासाहेब सुनके, राहुल नवलाई, प्रकाश नवलाई, भीमसेन नवलाई, बबन मंडलिक, प्रकाश जाधव, अरुणा बाबर तसेच माजी नगरसेवक, अन्य पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.